हुपरी कोल्हापूर राज्यमार्गावर उचगाव परिसरात भरधाव वाहतुकीमुळे वारंवार अपघात होत असून नुकत्याच झालेल्या अपघातात रमेश राठोड याचा मृत्यू झाला. त्यामुळे उचगावच्या दोन्ही बाजूंना गतिरोधक रमरर व वेगमर्यादादर्शक सूचना फलक तातडीने बसवावे अशी मागणी करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता SB Ingawale यांना देण्यात आले. अपघात टाळण्यासाठी आवश्यक प्रस्ताव मंजूर करून लवकरच रमलर, गतिरोधक व सूचना फलक बसवण्यात येतील असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, माजी युवासेना तालुका प्रमुख संतोष चौगुले, युवासेना तालुका प्रमुख योगेश लोहार, फेरीवाले संघटना तालुका प्रमुख कैलास जाधव, फेरीवाले संघटना उपतालुका प्रमुख बाळासाहेब नलवडे, रामराव पाटील, आबा जाधव, अजित पाटील आदी उपस्थित होते.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.